वेगळ्या पद्धतीचे मी करून आणले बरं का हे. आता या ठिकाणी बघा, हे कोणतं अक्षर आहे सांगा रे. आता बघा, आता आता हे बघा, हे काय झालं? क कपाट. आता बघा, आता काय आलं रे इथं? कलाकाना, कलाकाना का. आता कला कला पहिली वेलांटी. आता काय आलं? शाबास. आता काय आलं बघा, कला. फास्ट सांगा. कला दुस कवर एक मात्रा के, कवर चंद्र क्या. पुढे काय? कवर काही काही. कला एक काना एक एक काना एक मात्रा को. कला एक काना वर एक मात्रा को. आता हे कोण सांगते बघा. कला कानाने वर चंद्र क्वा. पुढे बघा, कला एक काना आणि वर दोन मात्रे. मग काय सांगितलं होतं? कौ कौ कौ. कवर अनुस्वार कच्या पुढे विसर्ग कहा. जसं हे कच झालं तसंच आपण काय बघायचं? खच. ख बघायचं, क खडूचा परत ग आहे की नाही? हे सगळ्याच आपण बघणार आहे. सांगा आता कोणतं अक्षर आहे? क ख. हम्म आता बघा, आता ख खडू नंतर आपण खला काना लावायचा. हा, हे काय? खला काना. पुढे बघा, खला पहिली वेलांटी, पहिले खला पहिली वेलांटी.
दुसरा दिसली.
हम्म पुढे खला दुसरी वेलांटी की खला खला पहिला उकार आहे. खला पहिला उकार हो.
खला दुसरा उकार खू.
खला दुसरा उकार, खला दुसरा उकार. हम्म पुढे बघा, पटपट सांगा. खवर चंद्र ख्या.
ख वर दोन मात्रे खै, खै.
खै.
खला एक काना, खला एक काना वर एक मात्रा खो, खो. जसं ओ आहे की नाही ओ, तसं खो. खला काना आणि वर चंद्र ख्वा. बघा आता इथं खला एक काना आणि वर दोन मात्रे खौ. बघा इथे, इथं बघा, इथे इथं चाललंय आपलं. हा, ख वर अनुस्वार खम, खा, खा हा. शाबास.